नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आपण तेवीस ऑक्टोबरला हरभर पेरलो होतं आणि आजच्यानं ह्या प्लॉटला जवळपास त्र्याण्णव दिवस झाले तर आणि आजपासून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अन्न देणार आहे कारण की आपण सांगितलं की राज्यामध्ये एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे म्हणून असं सांगितलं पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो की ज्यांचं हारबर काढायचा असेल त्यांनी काय करा एक तारखेपर्यंत काढून घ्या ज्यांचा कांदा काढणी चालू एक तारखेपर्यंत काढून घ्या कारण की दोन फेब्रुवारी थोडं हवामान खराब होणार आहे म्हणून वातावरणात बदल होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात सांगायचं झालं तर सध्या म्हणजे आज तेवीसपासून तर एक फेब्रुवारीपर्यंत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडेच म्हणजे काय होणार आहे हवामान कोरडत राहणार आहे दिवसात थोडं ऊन तापणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा काय झालं की तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो एक सगळ्यांना माहीत असं म्हणून एक सगळ्यांनी लक्षातच घ्यायचं संक्रांत झाले संक्रांत झाल्याच्या नंतर संक्रांतीला नेमकं तिळ तील, तिळाचे लाडू असतात तर तुम्हाला एक सांगतो जसं म्हणजे तिळा तिळा तिळाप्रमाणे असं उन्हामध्ये वाढ होत जाते म्हणून हे मध्ये पूर्वीच लावलेलं आहे म्हणून हे तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगितलं तसं संक्रांतीपासून ऊन कमी कमी होत जात ऊन वाढत जातं तिळ्यातिळानं ऊन वा वाढतं आणि थंडी कमी होत जाते म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणजे सांगायचं झालं तर चौदा जानेवारीपासून दरवर्षी हे लक्षात घ्यायचं पण त्याच्यानंतर सांगतो की राज्यामध्ये आता म्हणजे आज आहे तेवीस जानेवारी तर तेवीस जानेवारीपासून एक पर्यंत हवामान कोरड राहणार आहे रात्रीला थंड लागणार आहे पण दिवसा मात्र थोडा उन्हाचा चटका जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा कांदा काढणे तुम्ही काय करा एक तारखेपर्यंत काढून घ्या बऱ्याच शेतकऱ्याचे हरभरे देखील आले त्यांना सांगतो की तुम्ही एक तारखेपर्यंत काढून घ्या दोन तीन तारखेला महाराष्ट्रामध्ये थोडं खराब वातावरण होणार आहे म्हणजे आबाळ येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर सांगायचं की झालं तर दोन आणि तीन तारखेला राज्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे म्हणून एक माहीत असं म्हणून हे अंदाज देत आहे आणखीन दोन तीन दिवसांना डिटेल्स सांगणार आहे पण तुम्हाला एक निस्त माहिती म्हणून हे सांगत आहे राज्यामध्ये एक फेब्रुवारीपर्यंत हवामान हो कोडेपर्यंत दोन तीन तारखेला थोडं ढगाळ वातावरण आहे आणि तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे म्हणून हे एक अंदाज म्हणून शेतकऱ्याला सांगतो ज्यांचं सा कोरडोच्या हातबरोबर काढायला लागले तुम्ही काढून घ्या कांदा लागूड काढणी चालू काढून घ्या मकादेखील मिरचीच्या शेतकऱ्याला सांगतो एक तारखेपर्यंत तुम्ही तुमची धुळे नंदुरबार जिल्ह्यातली मिरची काढून घ्या कारण की तुमच्या धुळे नंदुरबार जिल्ह्याकडे थोडी पावसाची शक्यता थोडी जास्त आहे म्हणून हे देखील त्यांनी लक्षात येतं पण राज्यामध्ये एक फेब्रुवारी पर्यंत मात्र हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा दोनच्या नंतर वातावरणात बदल होणार आहे म्हणून हे देखील लक्षात द्यायचं तसं तर तीस एकतीस तारखेला तर वातावरणामध्ये आपल्याला बदल व्हायला हो जाणून येईल थोडी गरमी दिसेल म्हणून हे लक्षात पण राज्यात मात्र सध्या एक तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे ज्यांचा हरभरा काढणी चालू आहे त्यांनी काढून घ्या काढून घ्या हे देखील सांगतो आणि पाहू शकता की हे आपला तेवीस ऑक्टोबरचा प्लॉट आणि या ठिकाणून शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे म्हणजे जसं पेरणीपासून तर दररोज दररोज अपडेट हे दिले पण पाहू शकता मी म्हणत असतो ना हा इतका इतकं दाटा असा की प्लेट फेकली की वरतांग आजच्यानं याला त्र्याण्णव दिवस झाले तर एकशे पाच दिवसाची व्हरायटी आहे पण हे देखील सांगतो आणखी दहा बारा दिवस लागते आता एकदम ट्रेस दिलेला आहे म्हणजे तुम्हाला शे से, शेतकऱ्याला सांगतो की हरभऱ्या बाबतीत सांगायचं झालं तर आपल्याला जितका वाढू द्यायचं तितका वाढू द्यायचा ना आपल्या हातात घाटे कधी लावायचे तर लगेच पाणी बंद करायचं चा, द्यायचंच नाही असं खेळच्यानंतर खूप फुलं लागतात आणि घाटे देखील लागतात म्हणून हे लक्षात द्यायचं आहे पण राज्यात मात्र आता आज आहे तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आजपासून राज्यामधले थोडस कोड हवामान आहे हे देखील आणखीन एक सांगतो उन्हाळ्याची चावल कशी सुरू होते की म्हणजे जानेवारी एंडिंग आणि फेब्रुवारी लागतात काय होता अशा वावटोळी सुरू होतात वारे सुरू राहतात असं सुरू झालं की समजा येत आता उन्हाळ्याची चावल लागली म्हणून हे लक्षात द्यायचं आणि संक्रांतीपासून काय होतं तीळ संक्रांत झाल्यापासून तिळानं ऊन वाढत जातं आणि तीळ तिळानं थंडी कमी होत जाते म्हणून हे लक्षात येतं अचानक वातावरणात बदल झालं तर लगेच उद्याच्याला देखील मेसेज देणार नाही धन्यवाद नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा